खालापूर पोलीस ठाणे यांच्या माध्यमातून सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर येथे आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खालापूर पोलीस ठाणेकडून सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंत देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक या ठिकाणी आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी निबंध स्पर्धा तसेच व्याख्यान चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे यशवंत सकपाल यांनी अकरावी व बारावीचे विद्यार्थ्यांना माहिती अधिकार दिनाचे महत्त्व व त्याचा त्यांच्या जीवनात होणारे उपयोग याबाबत अवगत केले. तसेच महिला पोलीस कर्मचारी स्वप्नाली पवार यांनी उपस्थित महिला शिक्षिका, कॉलेजमधील मुली यांना संकटकाळात महिला मुलींनी काय केले पाहिजे याबाबत माहिती देऊन पोलीस अ, ठाणेकडील पोलीस काका, पोलीस दिदी व डायल एकशे बारा महिलांसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांकाची माहिती दिली. सदर कार्यक्रमास खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, महिला पोलीस स्वप्नाली पवार, गोपनीय विभागाचे दिनेश भोईर, समीर पवार तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे यशवंत सकपाल, सुरेश गावडे यांच्यासह संस्थेचे कार्याध्यक्ष योगेंद्र शहा, मुख्याध्यापक बोंबले सर, कुंभार सर व शिक्षक वृंद व कॉलेजचे दोनशेहून अधिक विद्यार्थी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.